नमस्कार मंडळी, आज आम्ही जाणार आहोत बेंडकाळी देवीच्या दर्शनाला. तर इकडे आजी पण हसत हसत होती.
असा असा.
घाटावरती तर आलो होतो, पण ट्रॅफिक पण इतकी होती की बास, समोरून केव्हा गाडी येईल काय कळत नव्हतं. पण हळूहळू चाललो होतो, तर समोरून गाडी आली. मित्रांना म्हटलं थोडं हळूहळू चाल. गाड्या तर एकामागे एक, मोठ्या गाड्या मोठ्या गाड्यांमुळे थोडीफार ट्रॅफिक होते. गाडी वगैरे बंद काही पडली का त्यामुळे खूप ट्रॅफिक होते. रस्ता पण एकदम बारीक रस्ता. पटापट तर ट्रॅफिकमधून तर गाडी काढून घेतलेली आणि डायरेक्ट हायवे हायवेवरती आलेलो. हायवेवरती आलेलो मित्रांनो म्हटलं की चल आता जवळ राहिले, पटापट चल. देवीच्या डोंगरावर तर पोहोचला आहोत. तुम्ही समोर बघू शकता, तिथे देवीचं जाऊन डोंगर दिसत तुम्हाला. तरी खूप उंचावरती डोंगर आहे आणि दसऱ्याच्या वेळेस इथे खूप गर्दी वगैरे असते. खूप लांबून लांबून लोक येते. आणि जत्रेत वगैरे आलो, जत्रेत वगैरे तर खूप गर्दी वगैरे होती, लोक पण खूप होते. तर मित्रांनो म्हटलं का थोडं वेळ जत्रा वगैरे फिरू आणि मग वरती जाऊया, कारण की लय लवकर आलेलो होतो. आणि लवकर लवकर यायचं कारण का जास्त टायमाने आलो असतो तर खूप गर्दी राहते आणि दर्शन पण चांगले होत नाही. थोड्या वेळ फिरलो आणि फुलं वगैरे घेतली. मग म्हटलं की चला आता वरती जाऊ, दर्शन वगैरे घेऊ आणि परत खाली येऊ. तर मित्रांना म्हटलं की चला पटापट चला, नाही तर गर्दी वगैरे होईल. पाणी पडलेलं होतं आणि चिकन पण एवढं झालेलं होतं की आम्ही रस चालत होतो तरी चपलं पण आमचे सरकत होते. हळूहळू वरती चढलो. वरती आलो होतो ना, वातावरण पण एकदम भारी दिसत होतं. सर्वकडे पाणी पाणी. आणि इकडे तर बघितलं तर वरून दगडं वगैरे कोसळले होते पाण्यामुळे.
वरती तर पोहोचलो, तुम्ही बघू शकता मंदिर. तर पटापट वरती गेलो, इथे आलो आणि अगरबत्ती वगैरे लावली. अजून काय दर्शन वगैरे घेतले नव्हतं, इथे अगरबत्ती वगैरे लावत होतो. तर अगरबत्ती वगैरे लावून तर झालं, मध्ये गेलो गेलो होतो आणि दर्शन वगैरे घेऊन आलो परत बाहेर. आणि मग दर्शन वगैरे घेऊन तर झालं होतं. मित्र म्हणत होते की चला इकडे जाऊ आणि फोटो वगैरे काढू. इकडचं वातावरण पण एकदम भारी दिसत होतं, सर्वकडे पाणी पाणी. आणि इथे सर्व पब्लिक फोटो वगैरे काढायला आली होती. आणि माझा मित्र बघा काशात फोटो काढतो.